नमस्कार. इंदू खूपच चिडलेली असते, कारण तिच्या चारित्र्यावरती मोहितराव नको तेवढे शिंतोडे उडवत असतो. अधोक्षजला खूपच वाईट वाटत असतं, पण तो काहीच करू शकत नसतो. त्याच वेळेला मोठ्या बाई म्हणतात, बघा व्यंकट भाऊजी, तुम्हीच बघा, तुमच्या डोळ्यांनी पहा. अहो या मुलीचे जे काही नाटकं चालू आहेत ना, जी काही थेरं चालू आहेत ना, ती बघताय ना? तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी पुरे, वहिनी काय चाललंय तुमचं? स्वतःच्या सुनेबद्दल असं बोलताना लाज नाही वाटत? अहो तुम्ही तर तुमच्या सुनेच्या पाठीशी ठामपणे उभं राहायला पाहिजे, पण तुम्ही काय करताय? व्यंकट भाऊजी अहो असं काय करताय तुम्ही? अहो जरा विचार करा, सगळेजण हिच्या विरोधात आहे आणि तुम्ही मात्र मलाच बोलताय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी खरं सांगायचं तर इंदूबद्दल तुमच्या मनात राग आहे, तो मला चांगलाच दिसतोय, पण एवढ्या खालच्या थराला जाल असं वाटलं नव्हतं. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्हाला काय बोलायचं आहे ते बोला, मला काहीही फरक पडत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे. अहो हिचं गोपाळसोबत प्रेम होतंच, पण आता सुद्धा ही गोपाळसोबत फिरते. त्यावेळेला मात्र इंदू बोलते, बस झालं मोठ्या बाई, अहो बस करा, किती माझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवणार आहात? मी ऐकून घेते म्हणून काही ऐकून घेणार नाही मोठ्या बाई. तुम्ही माझ्या सासूबाई आहात म्हणून मी गप्प बसते, पण तुम्हीच जर का माझ्या पाठीत असे खंजीर खुपसणार असाल तर मात्र मला तुम्हाला धडा शिकवावाच लागेल. तुम्ही माझ्यावरती शिंतोडे उडवताय ना, लहानपणापासून तुम्ही मला ओळखता, तरीसुद्धा तुम्ही माझ्याशी असं कसं काय वागू शकता? जरा तरी विचार करा, मी कधी असे वागले का? मान्य आहे गोपाळवरती माझं प्रेम होतं, पण गोपाळनी मला धोका दिला, मी नाही. गोपाळला मी स्पष्टपणे विचारलं होतं, गोपाळ काय म्हणणं आहे तुझं? पण गोपाळ माझ्यासोबत गावात राहायला तयार नव्हता आणि तेव्हाच मी ते माझ्या मनातून काढून टाकलं. पण तरीसुद्धा तुम्ही जर का माझ्यावरती असे आरोप करणार असाल तर मोठ्या बाई लक्षात ठेवा, तुम्ही चुकीचं वागताय. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू इंदू तू शांत हो, तू कशाला स्वतःला त्रास करून घेतेस? तुला तर आईचा स्वभाव माहितीच आहे, ती कशी आहे ती. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज आजपर्यंत तुझ्या आईच्या सगळ्या गोष्टी मी पाठीशी घातल्या, जाऊ दे जाऊ दे म्हटलं, पण आता नाही. प्रत्येक वेळेला तुझ्या आईने जसं पाहिजे तसं वागायचं आणि मी मात्र नेहमीच नको तसं वागायचं. का सहन करायचं मी, बोल ना. तेवढ्यात गोपाळ बोलतो, आता थेरं करतात म्हटल्यावर सहन तर करावंच लागणार ना.
त्यावेळेला इंदूच्या तळपायाची आग मस्तकात जाते. इंदू लगेच गोपाळजवळ जाते आणि गोपाळच्या सणसणीत कानाखाली मारत म्हणते, गोपाळ, लहानपणी माझा तुझ्यावरती जास्त विश्वास होता, तुझ्यावरती जीव होता. खरंच तुझ्यासारखा मित्र सगळ्यांना मिळावा अशी मी विठुरायाकडे प्रार्थना करायचे. गोपाळ, मला माहिती होतं ना की मला काही लागलं खुपलं तर सगळ्यात जास्त तुला तुला जास्त दुखायचं, पण तू मात्र आता ज्या पद्धतीने वागतोस ना गोपाळ, खरंच आपल्यातली मैत्री संपली एवढ्या लवकर? बोल ना गोपाळ. अरे मी फक्त तुझं प्रेमच नाकारलं ना, बाकी काही नाही ना. मैत्री तर संपवलीच नव्हती गोपाळ, आपल्यातली मैत्री तशीच टिकून तू ठेवू शकला असतास, पण नाही, तुला तर माझी बदनामी करायची आहे, कारण तुझ्या मनात राग खतखतत आहे. पण त्या रागाला शांत कर गोपाळ, नाहीतर एक दिवस त्या रागाचं रूपांतर खूपच भयानक परिस्थितीमध्ये होईल आणि त्यावेळेला मात्र तुला पश्चाताप होईल. तेव्हा लगेच गोपाळ बोलतोय, गप्प बस, उगाच काही म्हणू नकोस, आणि तसंही मला कोणत्याच गोष्टीचा पश्चाताप होत नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं सोड, इंदू तुला या गोष्टींमध्ये पडायची गरजच नाही, कारण हा मुलगा कसा आहे हे तुला चांगलंच माहिती आहे ना. इंदू अगं स्वतःच्या बापाला तो ओळखू शकला नाही तर मैत्री तर सोडच ग, ती तर लांबची गोष्ट राहिली. आणि इंदू तू त्या माणसाकडून अपेक्षा करते ज्या माणसाचं काळीज आता विचार करण्यासारखं राहिलंच नाही. तेव्हा मात्र गोपाळ म्हणतो, व्यंकट दिग्रजकर, बाप असून सुद्धा कधी तुम्ही माझा विचार केला नाहीत आणि आता मोठमोठ्याला बाता करताय काय? एक गोष्ट लक्षात ठेवायची व्यंकट दिग्रजकर, माझ्या वाटेला जाऊ नका, कारण मी शांत आहे तोपर्यंत शांत आहे. त्यावेळेला लगेच मोहितराव बोलतो, काय आहे ना गोपाळराव, अहो खरं सांगायचं तर या इंद्रायणी आहेत ना त्या अशाच आहेत. काय आहे ना इंद्रायणी ताई, तुम्ही अशीच थेरं करता हो, पण लोकांना मात्र कीर्तनातून ज्ञान देत असता, खरोखर ते योग्य आहे का? त्यावेळेला मात्र इंदू खूपच चिडते आणि तिच्यातली दुर्गा माता अवतार धारण करते आणि त्याच वेळेला मात्र इंदू मोठ्याने बोलते, मोहितराव तुझ्या तोंडाला आवर घाल, नाहीतर तुझा आत्ताच्या आता इथे जीव घेईन. पण त्याच वेळेला मोहितराव बोलतो, झालं, आमचा जीव घ्यायची सुरुवात झाली. अहो इंद्रायणी ताई, आधी थेरं करायची आणि नंतर मात्र असं दाखवायचं की काहीच नाही. अहो जरा तरी विचार करा ना, तुम्ही काही धुतल्या तांदळासारख्या स्वच्छ नाही आहात. तेवढ्यात मात्र इंदूचा राग अनावर होतो आणि तिथलंच त्रिशूल ती उचलून घेते आणि मोहितरावच्या अंगावर धावत जाऊन त्याच्या छाताड्यावर पाय ठेवून त्याच्यावरती ते त्रिशूल धरते.
इंदू खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला अधोक्षज सगळेजण खूपच घाबरलेले असतात. विंजे सरकार आणि मोठ्या बाईंचे तर धाबेच दणाणलेले असतात. विंजे सरकार मोठ्या बाईंना बोलतात, सासूबाई सासूबाई तुम्ही गप्प बसा, कारण तुमच्या सुनेने जर का तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला ना तर मी तोंडातून एकही शब्द काढणार नाही, आधीच सांगतो. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अहो गप्प बसावं जावई बापू, खरंच ही मुलगी दिसते तशी नाही बाबा, हिच्याशी पंगा घेताना जरा तरी विचार करायला पाहिजे. तेव्हा नारायणताई बोलते, जरा नाही जरा जास्तच विचार कर आई, नाहीतर एक दिवस अशी काही तोंडावर आपडशील ना की तुला सावरायला कोणी नसेल. तेव्हा मात्र मोठ्यानी नारायणीताईला मोठ्या बाई म्हणतात, नारायणी मुलगीच आहेस ना माझी, तरी सुद्धा अशी कशी काय वागतेस ग, जरा तरी विचार करून बोलत जा. तेव्हा मात्र इकडे इंदू त्रिशूल त्या मोहितरावच्या पोटात खूपच नार. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज मोठ्याने ओरडतात, इंदू थांब, अगं काय करतेस तू, कळतंय का तुला? तेव्हा लगेच इंदू बोलते, माझ्यावरती शिंतोडे उडवतात, स्त्री म्हणजे यांना वाटली काय हो, स्त्री म्हणजे यांच्या तालावरती नाचणारी बाई आहे का? प्रत्येक वेळेला हे बोलतील तसं आपण ऐकून घ्यायचं. मी यांना कितीतरी दिवस सांगत होते माझ्या वाटेला जायचं नाही, मी अग्निपरीक्षा द्यायला तयार आहे, तरी सुद्धा येता जाता टोमणे. आणि व्यंकू महाराज तुम्ही सांगा ना, मी माझ्या गावाकडून काय अपेक्षा केली? या ह्या गावकऱ्यांनी तर मला वाळीतच टाकलंय. बघितलं ना कसे शिंतोडे उडवतात ते. या गावकऱ्यांनी तरी माझी बाजू घ्यायलाच पाहिजे होती ना, पण नाही, हे गावकरी सुद्धा दमले, त्यांनी सुद्धा या मोहितरावच्या नादाला लागून माझ्या चारित्र्यावरती शिंतोडेच उडवले. आता बोला ना व्यंकू महाराज, लहानपणापासून ओळखणारे ही गावकरी आता मात्र मला एकटीला पाडतायत. पहिल्यांदा इंद्रायणीचं इंद्रायणीचं कीर्तन पाहिजे, इंद्रायणी सोपान वाळीकर म्हणजे गावची इज्जत असे म्हणणारे गावकरी आज माझीच इज्जत चव्हाट्यावर आणतायत. व्यंकू महाराज तुम्हाला काहीच वाटत नाही मी या गावकऱ्यांकडून काय अपेक्षा केली? शाळा काढते ती त्यांच्याच मुलांसाठी ना, त्यांच्या मुलांची वणवण मला बघवत नाही म्हणून ना. पण प्रत्येक वेळेला जर का येता जाता माझ्याच चारित्र्यावरती शिंतोडे उडणार असतील आणि ह्या सगळ्यामध्ये हे गावकरी सुद्धा सामील असतील तर व्यंकू महाराज मी काय करायचं? तुम्हीच सांगा व्यंकू महाराज, माझं काय चुकलंय? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू इंदू तुझं काही चुकलेलं नाही, तू बाळा स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, तू जरा शांत होशील का? तेव्हा इंदू बोलते, नाही मी शांत होणार नाही, आता जे काही असेल ते, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, यात पुढे जर का माझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवायचे कामं केलीत तर एकेकाची हीच अवस्था करेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदूने मोहितरावला चांगलाच धडा शिकवला का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.